नमस्कार मित्रांनो, मी Artist Swapniil Paatil. तुम्हाला माहितीच आहे, मी स्वामी समर्थांचं पेंटिंग सुरू केलेलं आहे. तर ते पेंटिंगचे आउटलाईन आता झालेले आहे, त्याचं कलर आउटलाईन कंप्लीट झालेलं आहे. तर कलर काम सुरू केलं आहे, थोडंसं इतर फिल्मच्या कामामुळे थोडं स्लो काम चालू आहे. लवकरच मी ते पेंटिंग पूर्ण तुमच्यासमोर घेऊन येईन. तर काही दिवसापूर्वी युनिव्हर्सिटीमध्ये मधुबालाचं स्क्रीनिंग झालं होतं, हेही तुम्हाला माहिती आहे, मागच्या ब्लॉगमध्ये मी बोललोच होतो. तर त्यावेळी खूप छान वाटलं मला विद्यार्थ्यांशी बोलताना. त्याच दिवशी रात्री मला नाटकाला जाता आलं. रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक आमचे मित्र समीर भोरे आणि इतर त्यांचे मित्रमंडळी करत आहेत. तर त्या प्रयोगाला मला जाता आलं. खूप छान अनुभव होता माझ्यासाठी. हे मी दुसऱ्यांदा नाटक बघत होतो. प्रेक्षकांमधून घेतलेली संभाजी महाराजांची एंट्री खूप भारी वाटलं. नाटकाला तशी खूप कमी गर्दी होती, याची खंत वाटते. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही पण नाटक बघत चला, एक वेगळा अनुभव तुम्हाला येईल नाटक पाहताना. तर आमचेच शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेला डोही या शॉर्ट फिल्ममध्ये माझ्या काम केलेला आमचा बाल कलाकार सारंगने खूप सुंदर काम केलं. मला खूप आवडलं सारंगचे काम. मित्रांनो, हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल असे मी आशा करतो आणि तुम्ही नक्कीच माझ्या पेजला फॉलो करा. तसेच यूट्यूब चॅनल आहे माझं Artist Swapniil Paatil याच नावाने, तर तिथेही तुम्ही नक्कीच सबस्क्राईब कराल अशी आशा करतो.